आहे, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो तुरीयचा सण, हा सण आहे 23 आणि 24 सप्टेंबरमध्ये. आणि नवीन वर्षसुद्धा आहे आणि जुबिली वर्ष पण सुरू होते या नवीन वर्षापासून. आणि ब्लड मून पण सुद्धा सप्टेंबर महिन्यात आहे. तर या सर्व गोष्टी जुळून आल्यात आणि म्हणून जे आहे ते रॅप्चर होऊ शकतं सप्टेंबर महिन्यात. प्रियानो, देव या पृथ्वीवर काय करणार अगोदर तो आपल्याला सांगतो आणि हे पवित्र शास्त्रामध्ये आहे. देव कुठलीही गोष्ट एकदम अचानक करत नाहीये. आता पुष्कळ जण जे आहेत ते एका स्क्रिप्चरचा चुकीचा अर्थ घेतात. The scripture आहे की कोणाला माहीत नाही येशू ख्रिस्त कधी येणार आहे, येशू ख्रिस्ताला पण माहीत नाही. पण तुम्ही विचार करा, काय येशू ख्रिस्ताला माहीत नाही? तो तर देव आहे. येशू ख्रिस्ताने स्वतःहून किती वेळा जेव्हा तो पृथ्वीवर होता त्याने शेवटच्या दिवसाबद्दल त्याने सांगितलं आहे लोकांना. आणि त्याने का योहानाला स्वर्गात बोलवलं आणि शेवटच्या दिवसात जे आहे ज्या ज्या घटना होणार आहेत त्याचं प्रकाशन दिलं. आणि तेच आपण जे